हाय गाईज, सो आज आपला टॉपिक काय आहे? 2025साठी सर्व विद्यार्थ्यांनी Registration केले आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत 2025साठी MBBS Government आणि प्रायव्हेटसाठी पहिल्या राऊंडसाठी SML काय येणार आहे आपण ते पाहणार आहोत. ते देखील आपण 2024च्या पहिल्या राऊंडच्या SML सोबत आपण ते कम्पेअर करणार आहोत. यानंतर मी तुम्हाला सांगेल महाराष्ट्रामध्ये MBBS गव्हर्नमेंटसाठी किती सीट्स आहेत कॅटेगरी वाईज, PWD असेल किंवा हिल एरिया असेल, ओव्हरऑल ज्या सीट्स आहेत मी तुम्हाला त्या सांगेल. यानंतर आपण काय पाहणार आहोत, महाराष्ट्रामध्ये नवीन कॉलेजेस किती येतील आपण ते देखील थोडक्यात डिस्कस करणार आहोत आणि आपले ऑप्शन फॉर्म आता लवकरच सुरू होतील. आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे, महाराष्ट्रामध्ये 2025च्या काउन्सिलिंगला गव्हर्नमेंट MBBS साठी पहिल्या राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येणार आहे 2025 साठी तो पाहणार आहोत आणि SML काय येऊ शकते ते देखील पाहू आणि ते आपल्याला 2024च्या SML सोबत कम्पेअर करायचं आहे. आणि यानंतर आपण ऑल इंडिया आणि SML मध्ये काय फरक आहे ते देखील डिस्कस करू आणि MBBS गव्हर्नमेंटच्या सीट्स किती आहेत, ऑल सर्वांसाठी मुलांसाठी सीट्स किती आहेत आपण ते देखील पाहू आणि 2025चा एक्सपेक्टेड कट ऑफ काय आहे MBBS गव्हर्नमेंटसाठी महाराष्ट्रामध्ये पहिल्या राऊंडचा आपण ते पाहणार आहोत. आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, पहिला टॉपिक पहा, महाराष्ट्रामध्ये 2025चा गव्हर्नमेंट MBBSचा पहिल्या राऊंडचा expected category wise cut off काय आहे आपण ते पाहू. ओके, फर्स्ट ऑफ ऑल आपल्याला काय पाहायचं आहे, MBBS government first round 2024 ची SML आणि स्कोर काय होता पहिल्या राऊंडला MBBS गव्हर्नमेंटसाठी महाराष्ट्रामध्ये. ओके, त्याबरोबर आपण लगेच डिस्कस करणार आहोत MBBS चा गव्हर्नमेंटचा पहिल्या राऊंडसाठी एक्सपेक्टेड कट ऑफ काय राहील कॅटेगरी वाईज 2025चा ते देखील आपण डिस्कस करू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा, ओपन साठी SML आहे 2733, हे पहिल्या राऊंडची होती. आता त्यावेळेस 642 या स्कोरला MBBS गव्हर्नमेंटचं कॉलेज भेटलं होतं. यानंतर आता यावर्षी 510 हा कट ऑफ राहू शकतो आणि SML याच्या आसपासच राहील गाईज, 2733च्या आसपासच SML राहील ओपन साठी. ओके, यानंतर SC category आहे 11720 ही SML होती, 557 हा स्कोर होता, तर या वर्षी 435 एवढा कट ऑफ येऊ शकतो आणि SML ह्याच्या जवळच राहील. ओके, यानंतर ST category 23,496 हा SML होता, यानंतर 432 हा स्कोर होता, तर 2025 ला 340 एवढा कट ऑफ येऊ शकतो, 340 एवढा. ओके, यानंतर VJ category 6699 ही SML होती, स्कोर 602 होता, तर या वर्षी 470 कट ऑफ राहू शकतो पहिल्या राऊंडला आणि SML 6699च्या जवळच राहील. सेम SML मध्ये काही डिफरन्स येणार नाही, थोडासा खाली वरी राहील. ओके, यानंतर NT1 category 9172 एवढा SML आला होता, 580 हा स्कोर होता. यानंतर यावर्षी 460 एवढा कट ऑफ येऊ शकतो. ओके, यानंतर NT2 4200 एवढी SML आहे होती, 625 हा एवढा स्कोर होता आणि यावर्षी 495 एवढा स्कोर येऊ शकतो. ओके, यानंतर NT3 3169 ही SML होती, 637 हा त्यांचा गेल्या वर्षीचा स्कोर होता, यावर्षी 475 एवढा स्कोर येऊ शकतो. ओके, यानंतर OBC oblique SBC, OBC oblique SBC यामध्ये 3052 ही SML आली होती, 638 हा स्कोर होता, तर या वर्षी OBC oblique SBC साठी 505 एवढा कट ऑफ राहू शकतो पहिल्या राऊंडला. ओके, यानंतर SEBC नवीन कॅटेगरी आलेली, 3372 ही SML होती, 635 हा स्कोर होता, तर 508 या वर्षी कट ऑफ येऊ शकतो आणि SML 3372च्या आसपासच राहील गाईज, आता सांगतो तुम्हाला. यानंतर EWS category 4963 ही SML होती, स्कोर किती होता 617 आणि यावर्षी 495 एवढा कट ऑफ येऊ शकतो पहिल्या राऊंडसाठी. आलं लक्षात? आपण काय डिस्कस केलेलं आहे 2024चा SML आणि स्कोर आणि 2025 साठी category wise expected cut off काय येऊ शकतो आपण ते पाहिलेलं आहे. आणि SML काही गेल्या वर्षीच्या जवळ आसपासच राहील, आता सांगतो तुम्हाला. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज, तीन नोट्स आहेत त्या क्लिअर करतो. ओके, सो गाईज पहिली नोट पहा, SML not high changes. Guys SML मध्ये जास्त फरक नाही पडणार, थोडासा फरक पडेल पण जास्त नाही फरक पडणार, या SML जवळच राहील, फक्त स्कोर मध्ये मात्र डिफरन्स येईल. ओके, यानंतर SML ला 2024 ची कॅटेगरी वाईज जी आहे तीच जवळपास राहणार, त्याच जवळपास राहणार SML 2024च्या SML पर्यंत जवळ राहणार, फक्त स्कोर मध्ये थोडासा फरक पडेल. ओके, यानंतर पुढची नोट पहा, VJ NT1 NT2 NT3 या स्टुडंटला जास्त सीट्स नसतात, so be careful counselling and choice filling. लक्षात, या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी काउन्सिलिंग आणि चॉईस फिलिंग केअरफुली करायची आहे SML पाहून. ओके, यानंतर पुढचं पहा, महाराष्ट्राची जी काउन्सिलिंग आहे इम्पॉर्टंट फक्त आणि फक्त SML राहील, तुमची ऑल इंडिया रँक राहणार नाही. यामध्ये तुम्ही वेट करा, SML आल्यानंतर तुम्हाला कन्फर्म समजेल की तुम्ही कोणत्या पोझिशनवर आहात MBBS government किंवा MBBS प्रायव्हेटसाठी. आलं लक्षात, समजलं? आता आपला शेवटचा टॉपिक काय आहे तो पहा गाईज. यामध्ये पहा MBBS गव्हर्नमेंटचे कॉलेजेस किती आहेत महाराष्ट्रामध्ये अँड कॅटेगरी वाईज 2025 साठी किती सीट्स आहेत आपण त्या पाहू. ओके, So Guy's, पहिल्यांदा पहा, MBBS महाराष्ट्र MBBS Government साठी कॉलेजेस आहेत 41, सीट्स आहेत टोटली 5850. यामधल्या 15% ऑल इंडिया कोटाला MCC ला 909 जागा गेलेल्या आहेत, म्हणजे 4941 सीट्सची काउन्सिलिंग होणार कॅटेगरी वाईज. आलं लक्षात? आता मी तुम्हाला कॅटेगरी वाईज सीट्स सांगेल, जेणेकरून तुम्हाला SML मध्ये बेनिफिट भेटेल. तुमच्या वरी किती विद्यार्थी आहेत, तुम्हाला गव्हर्नमेंट MBBS college किंवा प्रायव्हेट MBBS college भेटेल का नाही ते आपण पाहू. ओके, So Guy's, पहिल्यांदा पहा, या ठिकाणी ओपनसाठी मुलांना 763 जागा आहेत आणि मुलींना 362 जागा आहेत ओपनसाठी. तर ओपनसाठी 1125 एवढ्या सीट्स आहेत. ओके, यानंतर SC कॅटेगरीसाठी मुलांना आहेत 390, मुलींना आहेत 183, तर 573 एवढ्या जागा आहेत SC कॅटेगरीसाठी MBBS गव्हर्नमेंटमध्ये. यानंतर ST category 209 मुलांसाठी आहेत, मुलींसाठी 98 जागा आहेत, तर 307 एवढ्या जागा ST कॅटेगरीला देण्यात आलेल्या आहेत MBBS गव्हर्नमेंटसाठी. यानंतर VJ कॅटेगरीसाठी 90 जागा आहेत मुलांसाठी, 42 जागा आहेत मुलींसाठी, तर 132 जागा देण्यात आल्या आहेत ओव्हरऑल MBBS गव्हर्नमेंटसाठी. यानंतर NT1 75 जागा मुलांसाठी, 35 जागा मुलींसाठी, 110 जागा देण्यात आलेल्या आहेत गव्हर्नमेंट MBBS साठी. यानंतर NT2 103 एवढ्या सीट्स आहेत मुलांसाठी, 50 जागा आहेत मुलींसाठी, तर 153 एवढ्या जागा देण्यात आलेल्या आहेत MBBS गव्हर्नमेंटसाठी. यानंतर NT3 साठी 60 जागा आहेत मुलांसाठी, मुलींसाठी 28 जागा आहेत, टोटली 88 जागा देण्यात आलेल्या आहेत MBBS गव्हर्नमेंटसाठी. ओके, यानंतर OBC oblique SBC 567 जागा आहेत मुलांसाठी, मुलींसाठी 269 जागा आहेत, टोटली 836 जागा OBC oblique SBCच्या मुलांना आणि मुलींना देण्यात आलेल्या आहेत. ओके, यानंतर SEBC 299 जागा आहेत मुलांसाठी, 140 जागा आहेत मुलींसाठी, ओव्हरऑल 439 जागा आहेत OBC sorry SEBCच्या मुलांसाठी. यानंतर EWS 300 जागा आहेत मुलांसाठी, 141 जागा आहेत मुलींसाठी, म्हणजे 441 जागा आहेत EWS साठी MBBS गव्हर्नमेंटमध्ये या 41 कॉलेजेसमध्ये, म्हणजे टोटली 4204 एवढ्या सीट्स आहेत कॅटेगरी वाईज MBBS गव्हर्नमेंटसाठी. ओके, यानंतर नोट क्लिअर करतो गाईज, कधी कधी सीट्स अलॉटमेंट, जी तुम्हाला सीट अलॉटमेंट टाईप असतं ना, मुलांची सीट ही मुलींना भेटते आणि मुलींची सीट ही मुलांना भेटते कधी कधी कोणत्या कोणत्या राऊंडमध्ये. ओके, यानंतर पुढची नोट पहा, see seats then check SML. Guys, तुम्हाला सीट्स समजल्या, आता सीट मॅट्रिक्स येणारच तुम्हाला अगोदर, पण एवढ्या सीट्स आहेत, तुम्ही कधीही अगोदर सीट्स पहा, यानंतर तुमची SML पहा, SML मध्येच तुम्हाला समजेल की आपल्याला कॉलेज भेटेल का नाही. आता SML काय असते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिटेल्स वाईज एक्झाम्पल सकट सांगेल तुम्हाला. ओके, यानंतर पुढचं पहा, महाराष्ट्रासाठी SML important आहे. ओके, यानंतर PWD handicap जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना ओपनसाठी 71 जागा आहेत. SC कॅटेगरीसाठी 31, ST 17, VJ कॅटेगरीसाठी 7, यानंतर NT 1 6, NT 2 9, NT 3 5, OBC oblique SBC 46, यानंतर SEBC 25, SEBC 25 आणि EWS 24, म्हणजे 241 जागा PWD साठी देण्यात आलेल्या आहेत. आलं लक्षात? यानंतर शेवटचा भाग आहे हिल एरिया. मुलांसाठी ओपनसाठी 43, SC कॅटेगरीसाठी 19, ST 10, VJ 6, NT 1 4, NT 2 5, NT 3 3, OBC oblique SBC 27 आणि SEBC साठी 15 आणि EWS साठी 13, म्हणजे टोटली 145 जागा देण्यात आलेल्या आहेत हिल एरियासाठी. ओके, आणि एक साधारणतः 351 एवढ्या सीट्स राहतात. यामध्ये ऑर्फन, बाकीचे जे रिझर्वेशन आहेत ते त्यांना देण्यात आलेले आहेत, म्हणजे डिफेन्स कोटा वगैरे. आलं लक्षात? आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय डिस्कस केलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये 2025 साठी एक्सपेक्टेड SML किती येईल आणि एक्सपेक्टेड स्कोअर काय येईल कॅटेगरी वाईज आपण तो पाहिलेला आहे. आणि तुम्हाला स्कोअर देखील माहित आहे एक्सपेक्टेड काय येऊ शकतो, तर सीट्स किती आहेत ते देखील मी तुम्हाला शेअर केलेलं आहे. एवढ्या सीट्स आहेत तुमच्या तुमच्या कॅटेगरीच्या, तर विचार करून तुम्ही SML check करा. यानंतरच तुम्हाला समजेल की तुम्हाला महाराष्ट्रामध्ये MBBS किंवा BMS किंवा BHMS काय भेटेल. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकता. आणि जर आतापर्यंत आणखीन तुम्ही काउन्सिलिंग जॉईन केली नसेल तर आपल्या काउन्सिलिंगचे ऍडमिशन अजून सुरू आहेत, तर आपली काउन्सिलिंग जॉईन करा. सर्व प्रोसेस मी तुम्हाला घर बसल्या स्वतः करून देईल. ओके, आणि जर काय विचारायचं असेल कट ऑफ बद्दल काही इन्फॉर्मेशन विचारायचं असेल तर खाली कमेंटमध्ये विचारा, तुम्हाला आन्सर दिलं जाईल. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.